पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवरायांच्या पुतळ्यावरनं माफी मागितल्यानंतर राजकारण रंगलेलं आहे. विरोधकांनी मात्र पंतप्रधानांची ही राजकीय माफी आहे असं म्हणत पलटवार केलेला आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज, मैं उनके चरणों में सर झुका करके क्षमा मांगने का कर रहा हूं।
मोदींच्या माफीवरून रंगलं राजकारण. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून माफी मागितली. संजय राऊतांचा मोदींवर थेट आरोप. राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर माफी मागितली आहे. मात्र मोदींनी माफी मागितली असली तरी विरोधकही मोदींना माफ करायला तयार नाहीयेत. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच मोदींनी माफी मागितली. मोदींना छत्रपती शिवाजी महाराज आणि maharashtraविषयी प्रेम, आत्मीयता नाही असा आरोप संजय राऊतांनी केला आहे.
प्रधानमंत्र्यांची माफी राजकीय माफी आहे. उद्याच्या निवडणुका विधानसभेच्या डोळ्यासमोर ठेवून माफी मागितलेली बरी. याच्यामध्ये फार मोठी छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचं प्रेम, maharashtraविषयीचं प्रेम, आत्मीयता हे असण्याचं कारण नाही. पण माफी मागवून जर प्रश्न सुटत असेल तर माफी मागून टाकावी, असा सल्ला त्यांना या राज्यातल्या लोकांनी दिलेला दिसतो.
तर माफी नको, सत्तेतूनच बाहेर पडा असं आव्हान नाना पटोलेंनी मोदींना दिलंय.
माफीनं हा प्रश्न सुटणार नाही. maharashtraच्या स्वाभिमानाला ज्या नरेंद्र मोदी असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असेल, या सगळ्यांनी maharashtraच्या स्वाभिमानाला ठेच लावलेली आहे. त्यांनी सत्तेतून बाहेर व्हावं, नाहीतर maharashtraतली जनता यांना सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय शांत बसणार नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही माफी मागितली आहे. आता यापेक्षा वेगळं काय करायला पाहिजे असा सवाल भुजबळांनी विरोधकांना विचारलाय.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माफी मागितली. पुतळा लावण्याचं काम जे आहे ते सगळं नेव्हीतर्फे केलेलं आहे. आता हे ठीक आहे की बा नेव्ही पंतप्रधानाच्या अंडर येते म्हणून पंतप्रधानांनी सुद्धा माफी मागितली. काय करायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त?
एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शिवरायांच्या पुतळा प्रकरणावरनं माफी मागितली असली तरी दुसरीकडे मोदींनी सावरकरांवरून राहुल गांधींवर निशाणा साधलाय. काही जण सावरकरांचा अपमान करतात मात्र माफी मागत नाहीत अशा शब्दात मोदींनी राहुल गांधींवर टीका केली आहे. मोदींच्या या टीकेला महाविकास आघाडीनंही जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
सावरकर को अनाप शनाप गालियां देते रहते हैं, अपमानित करते रहते हैं।
देशभक्तों की भावनाओं को कुचलते हैं, उसके बावजूद भी वीर सावरकर को गालियां देने के बावजूद भी माफी मांगने को जो तैयार नहीं है, इतने बड़े महान सपूत का अपमान करके जिनको पश्चाताप नहीं होता है, maharashtra की जनता उनके संस्कार को अब जान ले।
छत्रपती शिवाजी महाराजांची आणि सावरकरांची तुलनाच होऊ शकत नाही आणि ते जर कोण करत असतील तर ते अत्यंत गंभीर आहे आणि भारतीय जनता पक्षाचे नेते असं बोलत असतील तर हे फार आक्षेपार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते. आता त्या बाबतीत अशी कंपॅरिझन जर तुम्ही करायला लागला तर मला वाटतं की थोडंसं जरा जादा होतं आहे.
सावरकरांचा विषय पूर्णपणे वेगळा. काँग्रेसनं काय करायचा काँग्रेसचा प्रश्न असेल, पण आपण वीर सावरकरांना आता भारतरत्न देऊन सन्मानित का केलं नाही, त्याबद्दल तुम्ही सावरकरांची माफी मागा.
अवघ्या 8 महिन्यातच शिवरायांचा पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. विधानसभा निवडणुकीतही याचा फटका बसू शकतो हे महायुतीच्या नेत्यांनाही जाणवलं होतं. याआधीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रकरणावरूनच 2004 मध्ये मोठी राजकीय किंमत युतीला चुकवावी लागली होती. त्यामुळे पंतप्रधान मोदींनीही माफी मागून डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र शिवाजी महाराज हा ज्यांच्यासाठी अस्मितेचा विषय आहे ती maharashtraची जनता महायुती सरकारला माफ करणार का हे विधानसभा निवडणुकीतच कळणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.